कृषी प्रदर्शनाचं जे मंडपाचं भूमिपूजन होणार आहे, यासाठी आपण सर्व पत्रकार या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मी आपले मनापासून स्वागत करतो. आपण पहिल्याच वर्षी आदरणीय पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त शरद कृषी महोत्सव या ठिकाणी आयोजित केलेला आहे. इथून पुढं आपण साधारण बारा डिसेंबरलाच हा कृषी महोत्सव पुढच्या वर्षीपासून आयोजित करणार आहोत. हा कृषी महोत्सव तेरा तारखेपासून सतरा तारखेपर्यंत त्या तहसीलदार कचेरीच्या शेजारी चालू राहणार आहे. आणि या कृषी महोत्सवाचे उद्घाटन आमचे नेते आदरणीय रोहितदादा पवार यांच्या हस्ते संध्याकाळी तेरा तारखेला चार वाजता होणार आहे. त्यानंतर चौदा तारखेला आपण या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम ठेवलेले आहे आणि पंधरा तारखेला खास शेतकऱ्यांसाठी आपण जे ए आय तंत्रज्ञान आहे ऊसाच्या बाबतीमध्ये, आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ऊस आहे आणि जर ए आय तंत्रज्ञान जर आपण शेतकऱ्यांनी वापरलं तर त्यात शास्त्रज्ञांच्या म्हणण्याप्रमाणे एकशे साठ टनापर्यंत त्याचं उत्पन्न निघू शकतं. आणि ए आय तंत्रज्ञान वापरायसाठी एका शेतकऱ्याला साठ हजार रुपये खर्च येतो. त्याच्यामध्ये नियोजन, खताचं नियोजन, जमिनीची जी सुपीकता असते ती सगळी तपासून घेतली जाणार. परंतु बारामती ॲग्रोने यासाठी एक मोठी सवलत जाहीर केली आहे. फक्त शेतकऱ्यांनी अडीच हजार रुपये भरायचे आणि वरल्या जी सरकार जो खर्च आहे तो बारामती ॲग्रो करणार आहे. तरी मला इंदापूर तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना याबाबत विनंती करायची की आपण जास्तीत जास्त फायदा या ए आय तंत्रज्ञानाचा वा करून आपण आपल्या शेतीतील जे ऊस उत्पादन आहे ते वाढवावं. दुसरं, आपण या ठिकाणी केळीच्या बाबतीमध्ये पंधरा तारखेला जे एक तासाचं चर्चासत्र ठेवलेलं आहे. ते केळीच्या लागवडीपासून ते केळी काढणीपर्यंत ते धनश्री ॲग्रोचे एक पाटील साहेब आहेत, ते ह्या बाबतीत शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. तर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जर आपण केळीची लागण केली तर साधारण ते म्हणले आम्ही साठ किलो वजनाचा घड आपण इंदापूर तालुक्याला शेतकऱ्यांना काढून देऊ. मी सुद्धा गेल्या वर्षी जैन जी कंपनी जी नाईन कंपनीची जैनची केळी लावली होती. तर साडेतीन एकरामध्ये मला त्या मानाने भरघोस उत्पादन मिळालं. साधारण सव्वाशे टन केळी त्यामध्ये जाईल आणि मला बाजार सव्वीस सत्तावीस रुपयाचा गावला आणि पंचेचाळीस किलोपेक्षा जास्त वजनाचा घड त्या की आम्हाला त्याची वजन आली. तर त्या पाटील पाटील साहेबांचं सुद्धा आपण या ठिकाणी एक चर्चासत्रामध्ये एक तास लेक्चर ठेवले. त्यानंतर गोदरेज कंपनी त्यांच्यामार्फत जो आपल्याकडं गायांचा गाभण राहण्याचा काळ हा वाढत चाललेला आहे आणि मग कधी कधी दोन दोन तीन तीन वेळा आपल्याला त्या गायीवर प्रयोग करावा लागले, तर त्यानंतर ती गाय गाभण राहते. त्याच्यासाठी सात दिवसाचा एक गर्भ बाहेर तयार करणार आणि तो गर्भ गायीच्या पिशवीमध्ये सोडणार आणि त्याच्यापासून जी पुढं उत्पत्ती गाय होईल त्या गाईचं दूध साधारण पंचेचाळीस लिटरपर्यंत निघल असा त्या गोदरेज कंपनीचा अंदाज आहे. आणि त्यांचं एक आपण ह्या पंधरा तारखे पंधरा तारखेच्या दिवशी एक चर्चासत्र ठेवलेलं आहे. त्या चर्चासत्रासाठी आपल्या नेते आदरणीय हर्षवर्धनजी पाटील साहेब आणि राजेंद्र दादा पवार हे दोघं जण त्या दिवशी उपस्थित राहणार आहेत. सोळा तारखेला आपण ह्या प्रदर्शन सकाळी खेळ पैठणीचा हा कार्यक्रम बारा वाजता आपण चालू करणार आहोत. साधारण सुप्रियाताई आणि अमोल कोल्हे साहेब हे साधारण दोनच्या आसपास इंदापूरमध्ये येतील आणि त्यानंतर आदरणीय शरदचंद्रजी पवार विचार मंचाच्या वतीनं या इंदापूर तालुक्यामध्ये चित्रकला आणि निबंध स्पर्धा ह्या ठेवलेल्या होत्या. त्याचा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आदरणीय ताईंचे हस्ते, आदरणीय कोल्हे साहेबांच्या हस्ते या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि या ठिकाणी आतापर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये स्टॉलचं बुकिंग झालेलं आहे आणि अजून काही ज्यांना ह्यासाठी बुकिंगसाठी संपर्क करायचा असेल त्यांनी management by utility invest Pune events Pune stall बुकिंगसाठी त्यांनी नव्वद शहाण्णव पस्तीस पंचावन्न एक्केचाळीस आणि पंच्याहत्तर चौसष्ट नव्वद नव्वद एक्क्याण्णव शिंदे साहेब यांच्याशी संपर्क साधावा. यासाठी या कृषी प्रदर्शनासाठी दूधगंगा असेल, बारामती ॲग्रो असेल, नेचर डिलाईट, सोनाई ग्रुप यांनी सहकार्य केलेले. तरी उद्याचा जो कृषी महोत्सव आहे तो जास्तीत जास्त यशस्वी करण्यासाठी सर्व पत्रकार बंधूंनी आम्हाला सहकार्य करावं अशी पण मी सर्वांना या बाबतीमध्ये विनंती करत आहे. आणि आपण ह्याच्यामध्ये अजून काही नवीन नवीन करण्याचा प्रयत्न आम्ही चौदा तारखेला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये अजून आम्हाला काय ऍड करता येणार, उत्तमराव जानकर यांची आपण वेळ मग चौदाला घ्यायची का सतराला, त्यांच्या सोयीनंतर ते ते आपल्याला वेळ जानकर साहेब देणार आहेत. आणि हे कृषी प्रदर्शन एक नवीन इंदापूर तालुक्यामध्ये शेतकऱ्यांसाठी काहीतरी उत्पादन वाढीसाठी फळबागा असतील, इथं केळी असेल, ऊस असेल, ह्याच्यामध्ये जे नवीन नवीन तंत्रज्ञान आज जगामध्ये विकसित होते ते सर्व तंत्रज्ञान ह्या ठिकाणी आपण पंधरा तारखेला जेवढं दाखवता येईल तेवढा दाखवण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. आणि याच्यासाठी वरील सर्व के व्ही केचे काही अधिकारी येणार आहेत, काही धनश्री ॲग्रोचे अधिकारी येणार आहेत, काही जैन कंपनीचे अधिकारी येणार आहेत आणि गोदरेज कंपनीचे काही अधिकारी येणार आहेत. तर यासाठी आपण सर्वांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहकार्य करावं ही एवढी विनंती करतो आणि थांबतो.
काय प्रश्न आहेत का?
काय बोलते?
प्रश्न आहेत की प्रश्न आहे का?
पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे की इंदापूर तालुक्यातील शेतीच्या उत्पन्नाला, पशुधनाच्या उत्पन्नाला कलाटणी देणारा हा कृषी प्रदर्शन आहे आणि यामुळं शेतकऱ्यांच्या आणि दूध उत्पादनात फार मोठी वाढ होणार आहे. आणि आगळं वेगळं प्रदर्शन आपल्या जवळच, म्हणजे आपल्याला लांब जायची गरज नाही, आपल्या तालुक्यात होत आहे की शेतकऱ्यांचा जाणता राजा, ज्यांनी आपलं आयुष्य शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी खर्ची घातलं, ते देशाचे नेते आदरणीय पवार साहेब यांच्या नावाने हे प्रदर्शन होत आहे. आणि या प्रदर्शनाला प्रसिद्धी मिळावी, त्याचा उपयोग आपल्या भागातील शेतकरी बंधूंना व्हावा, त्यासाठी आपण सर्वांनी आम्हाला सहकार्य करावं. या प्रदर्शनासाठी आपण प्रसिद्धी द्यावी आणि शेतकऱ्यांपर्यंत तुमच्या माध्यमातून हे कृषी प्रदर्शन तेरा ते सतरा आहे, त्या कृषी प्रदर्शनाला जास्तीत जास्त प्रसिद्धी द्यावी ही मी आपणाला विनंती करतो.
काय प्रश्न आहेत?
प्रदर्शन मोफत असणार आहे का?
थांबा, बोलतो त्यांना काय.
काय ना संपलं
झालं.
येणाऱ्या प्रेक्षकांना किंवा शेतकऱ्यांसाठी मोफत असणार आहे का?
आपण या ठिकाणी बचत गटासाठी वीस स्टॉल मोफत ठेवलेले आणि शेतकऱ्यांसाठी काय म्हणतात, सगळी एंट्री फ्री, त्याला फ्री
फ्री आहे,
बारामतीला
आहे, सगळं कृषी प्रदर्शन फ्री आहे.
तिकीट वगैरे काय नाही.
आणि या कृषी प्रदर्शनामध्ये जवळजवळ प्रदर्शनाचा आमचा हेतूच वेगळा आहे की नव्वद टक्के कृषी प्रदर्शनाचा हेतू आहे की याच्यामध्ये आपल्याला शेतकऱ्याचं उत्पादन कसं वाढेल याच्याकडेच आपण हे कृषी प्रदर्शनाचा कल ठेवलेला आहे. हे कृषी प्रदर्शन शंभर फुटी रोड, नवीन तहसीलदार कचेरी शेजारी असं या प्रदर्शनाचं ठिकाण या ठिकाणी ठेवलेलं आहे.
बापू, राष्ट्रवादी तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार आयोजित हा कार्यक्रम दिसतोय, पण तुमच्या आता सगळी जुनीच टीम दिसते, तर नवीन टीमचं तुमचं काय बिघडलंय का?
बरोबर आहे की त्यांचा फोटो आहे त्याच्या, काय वगैरे काय काढू नका काय.
नाही दिसत नाही ना, दिसत नाही म्हणून जे आहे ते प्रश्न आता समोर आहे, लाईव्ह चालू आहे.
आपण हे बरं का पत्रकार साहेब, विधायक का कार्यक्रम आहे, काम आहे.
विधायक काम आहेत आणि
या विधायक कार्यक्रमाला हे मंडळी बघा, इथं हर्षवर्धन पाटलांचा फोटो आहे, रोहित दादांचा फोटो आहे, रोहित पाटील आहेत, परत दूधगंगा आहे, आपल्याबरोबर सोनाई आहे, नेचर आहे.
आणि
आपण ह्याच्यात पक्षीय राजकारण न आणता आपण आपलं उत्पन्न वाढीसाठी जे काय करायचं ते की आदरणीय पवार साहेब
ए सोने आहे की ते? नाही नाही त्याबद्दल दुमत नाही, पण जुनी टीम वेगळी नवीन टीम वेगळी आम्हाला दिसतंय समोर, त्यासाठी
नाही नाही ते अहो त्या दिवशी नाही, टीमचा काय फरक नाही, पण पंधरा तारखेला हर्षवर्धन पाटील साहेब हे दिवसभर ह्या ठिकाणी थांबणार आहे. हे शेतकऱ्याचे चर्चासत्र आहे, त्या चर्चासत्राला हर्षवर्धन पाटील साहेब पंधरा तारखेला दिवसभर दिवसभर उपस्थित आहेत. ते चर्चासत्र होईल. नंतर त्यांना सोळा तारखेला सतरा तारखेला त्यांचं बाहेर कार्यक्रम असतो.
नाही नाही प्लेटचं उद्घाटन बापूंनी का नाही भाऊंच्या हस्ते त्यांच्या घरी जाऊन घेतलेलं आहे. त्यांना पूर्व सूचना दिलेल्या आहेत आणि ताईंचं त्यांचं आणि
नाही कार्यकर्ते दिसत नाहीत हो तुमच्यात, भाऊंबद्दल उद्घाटन
आज
त्यांचं
फोटो बद्दल काय नाही, पण त्यांचे कार्यकर्ते तुमच्याबद्दल दिसत नाही.
श्रेयसजी, आज फक्त आपला या स्टॉलच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम आहे, अतिशय छोटासा कार्यक्रम आहे. त्याला तुम्ही तुम्ही आमचे मित्र आहेत सगळे, तुम्ही ह्याला चांगली प्रसिद्धी द्याल आणि आम्हाला खात्री आहे.
छोटा आहे, चांगला आहे कार्यक्रम
म्हणून तुम्हाला सगळ्यांना आवर्जून या आनंदात आणि या विधायक कामात तुम्ही सहभागी व्हावं म्हणून बोलवलंय.
आपल्या कुटुंबासहित
आपण छोटा कार्यक्रम इथं काय ह्याला बोलवलं नाही ती गैरहजर, ह्याचा काय विषय नाही, सगळे सगळे बरोबर आहे.
नाही ना? बरं झालं, चला मिळालं काय.
आम्ही सर्वजण एकमताना हा कार्यक्रम यशस्वी करू.
कर
शरद आदरणीय शरद पवार भेट देणार आहेत का?
साहेबांची तब्येत आता जर ठीक असली आणि आम्ही साहेबांना भेटणार आहेत, शक्यतो वकील साहेब तिथली तिथं जवळजवळ जाऊन भेटण्याचा बारामतीला आलं तर प्रयत्न करतील.
हो भेटत.
आणि जर आम्ही साहेबांशी चर्चा करू आणि जर साहेब जर आलं तर अतिशय सोन्याने पिवळं होईल.
माझ्या माहितीनुसार पंधरा तारखेला ती बारामतीला येणार आहे. पंधरा तारखेला बघ जाणार.
पत्रिका द्यायला जाऊ.
राष्ट्रवादी विभक्त झाल्यानंतर पहिल्यांदाच दोन अ, कृषी महोत्सव होत आहेत, कसं बघता याच्याकडे?
राजकारण कशाचं आहे? राजकारण बिजकारण काय, आपण शेतकऱ्यांसाठी आम्ही ह्या वर्षीपासून प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम घेणार आहे.
म्हणजे आम्ही दोन होत्यात का तिसरं होतंय का ह्याच्याबद्दल आमचं काहीच मत नाही. फक्त शेतकऱ्यांमध्ये प्रगती व्हावी, शेतकऱ्याचं उत्पन्न वाढावं, हे यासाठी जेवढं नवीन तंत्रज्ञान या प्रदर्शनामध्ये वापरण्यात येईल तेवढं आम्ही वापरण्याचा प्रयत्न करणार.
करा बरं.
चहा दे रे. धन्यवाद पत्रकार मंडळी.
जाणव जाणव सुप्रियाताई आलते कोण?